माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शिवरात्र, शिवजागर, शंकराचे गाणे. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नंद तुझा लागला. दही दूध तूप गंगेचे पाणी, दही दूध तूप गंगेचे पाणी, अभिषेक तुझा केला, अभिषेक तुझा केला रे महादेवा, नाद तुझा लागला. अभिषेक तुझा केला रे महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. हार फूल अक्षदा बेल, हाल फूल अक्षदा बेल, मनोभावे अर्पियला, मनोभावे अर्पियला हे महादेवा, नाद तुझा लागला. मनोभावे अर्पिला महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. मोह माया सोडून काया, मोह माया सोडून काया, हरिहर पूजिला, हरिहर पूजिला हे महादेवा, नाद तुझा लागला. हरिहर पूजला महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. तूच सदाशिव तूच महादेव, तूच सदाशिव तूच महादेव. गौरी गिरजेला पावला शंकरा, गौरी गिरजेला पावला, गौरी गिरजेला पावला शंकरा, नाद तुझा लागला, नाद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला महादेवा, नाद तुझा लागला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.